Ganpati Utsav सुरू, वाहन एक्सचेंजसाठी बार्शी पोलिसांची सूचनेचा अवलंब आवश्यक. गणपती उत्सवाची धूम सध्या सर्वत्र सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर दसरा आणि दिवाळी हे प्रमुख सण जवळ येत असल्याने विविध कंपन्या आणि शोरूम ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी अनेक आकर्षक योजना राबवत आहेत. यामध्ये एक्सचेंज ऑफरचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसते. वाहनांच्या एक्सचेंज ऑफरच्या माध्यमातून ग्राहकांना त्यांच्या जुन्या वाहनाच्या बदल्यात नवीन वाहन खरेदी करण्याची सुविधा दिली जाते. मात्र, या प्रक्रियेत काही महत्त्वाच्या नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे. कायदेशीर कागदपत्रांची तपासणी गरजेची. वाहन एक्सचेंज करताना त्या वाहनाच्या सर्व कागदपत्रांची तपासणी शोरूमद्वारे काटेकोरपणे करावी. वाहनाचे कागदपत्र पूर्ण नसतील तर त्याबाबत बार्शी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, कारण कागदपत्रे नसलेली वाहने चोरीची असण्याची शक्यता असते. बार्शी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी खरे यांनी वाहन खरेदी विक्री व्यवसायात असणाऱ्या व्यक्तींना आणि ग्राहकांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. ककडे म्हणाले, वाहन एक्सचेंज करताना गाडीच्या कागदपत्रांची पूर्ण तपासणी करणे अत्यंत आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत कागदपत्रे नसलेली वाहने एक्सचेंज करू नयेत. जर असे वाहन कोणाकडे आढळून आले तर तात्काळ स्थानिक पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. हे वाहन चोरीचे असण्याची शक्यता असते. वाहन एक्सचेंजच्या प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या व्यक्तींनी संबंधित वाहन नेमके कोणाचे आहे याची पूर्णपणे खात्री करावी. गाडीचे चेसिस आणि इंजिन नंबर कागदपत्रांशी जुळतात का याची तपासणी केली पाहिजे. ग्राहकांनी आणि शोरूम व्यवस्थापकांनी वाहन खरेदी विक्री करताना या नियमांचे पालन करणे अत्यावश्यक आहे, अन्यथा कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागू शकते. गुन्हेगारी टाळण्यासाठी सतर्कता आवश्यक. सणांच्या काळात वाहने खरेदी विक्रीची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे संभाव्य गुन्हेगारी घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी सतर्कता बाळगावी, असेही खरे यांनी सांगितले. एक्सचेंजच्या वेळेस गाडीची पूर्ण माहिती तपासणे हे ग्राहक आणि विक्रेत्यांसाठी अनिवार्य आहे. सणांच्या काळात घाईघाईत किंवा आकर्षक ऑफरच्या मोहात होऊन कागदपत्रे तपासल्याशिवाय वाहन खरेदी किंवा एक्सचेंज करणे टाळावे, अशी सूचना बार्शी पोलिसांनी केली आहे. वाहन खरेदी, विक्री आणि एक्सचेंज करताना कायदेशीर प्रक्रियांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बार्शी पोलिसांनी दिलेल्या या सूचनेचा अवलंब करून सर्व वाहनधारकांनी सतर्कता बाळगावी, जेणेकरून कुठलाही कायदेशीर अडथळा येणार नाही आणि चोरीच्या वाहनांची देवाणघेवाण रोखता येईल.
सध्या गणपती उत्सव आहे, त्यानंतर दसरा आणि नंतर दिवाळी. या उत्सवामध्ये साहजिकच नवीन वाहन खरेदी करणाऱ्यांची झुंबड अक्षरशः शोरूम मध्ये लागले होत असते. बऱ्याचदा शोरूमवाल्याकडून, वेगवेगळ्या कंपनीकडून ऑफर असतात की जुने वाहन जमा करा आणि एक्सचेंज करा आणि त्या बदल्यात नवीन वाहन घेऊन जा. तर सर्व शोरूम धारकांना पोलीस प्रशासनातर्फे विनंती आहे की त्यांनी जुने वाहन एक्सचेंजसाठी घेत असताना सर्व कागदपत्रांची पडताळणी करावी. त्याच्यामध्ये आरसी बुक, इन्शुरन्स, मूळ मालक असल्याशिवाय ते वाहन घेऊ नये. त्याचप्रमाणे त्या जुन्या वाहनाची विक्री करत असताना सुद्धा जो जे वाहन खरेदी करणार आहेत त्यांनी सुद्धा सर्व कागदपत्रांची पडताळणी करून घ्यावी, जेणेकरून ते वाहन चोरीचे आहे किंवा कागदपत्र नसणारी वाहनं आहेत असं आढळून आल्यास कृपया पोलिसांशी संपर्क करावा. आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू.